आज आपण Anumadhu Kitchen मध्ये ओल्या नारळाचे गूळ घालून गोड आप्पे बनवणार आहोत. हे गोड आप्पे कमी साहित्यात अगदी झटपट तयार होतात. तुम्ही हे खोबऱ्याचे गोड आप्पे नारळी पौर्णिमा, गोकुळ अष्टमी किंवा एखाद्या श्रावणी सोमवारी नैवेद्यासाठी बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवाही वापरू शकता. यामध्ये अर्धा कप दही घालायचं. दही हे आंबट नसावं. आता यामध्ये लागेल तेवढं पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा आहे. दह्यामुळे रवा व्यवस्थित भिजला जातो, आप्पे सुद्धा छान फुगतात आणि मऊ होतात. साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी मी घातलं आहे. जास्त पातळ मिश्रण भिजवू नका. आता यामध्ये पाऊण कप किसलेला गूळ घालायचा. तुम्हाला आप्पे गोड आवडत असतील तर एक कप गूळ घातला तरी चालेल. तुम्ही यामध्ये साखरही वापरू शकता. गूळ हा एकदम बारीक चिरून किंवा किसून मगच घालायचा. गूळ बारीक चिरला नाही तर यात गुळाचे खडे राहू शकतात, म्हणून गूळ किसूनच घाला. हे असं छान मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवून वीस मिनिटं हे भिजू द्यायचं आहे. साधारण वीस मिनिटांनी पहा, रवा छान भिजला आहे. यामध्ये आपण जो गूळ घातलाय तोही विरघळला आहे की नाही याची खात्री करून घ्यायची. आता यात पाव कप तांदळाचं पीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचे. रव्याचे आप्पे हे अगदीच मऊ होतात, म्हणून आप्प्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घातलं आहे. त्याचसोबत अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घालायचं. खोबऱ्याचे हे गोड आप्पे खूपच मस्त लागतात, एकदा नक्की बनवून पहा. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे, तसेच अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची. गोडाचा पदार्थ असल्यामुळे वेलचीची पावडर अवश्य घाला, छान स्वाद येतो आप्प्यांना. हे जे पीठ आहे ना ते जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, असं पीठ भिजवायचंय. तर इथे मी आप्पे पात्रही गरम करायला ठेवलंय. आप्पे करण्याआधी यामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा व सोडा या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा घातल्यामुळे हे आप्पे छान फुगतात, आतून मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत होतात. आप्पे पात्र गरम झालं की यात साजूक तूप घालायचं. गोड पदार्थ आहे, शिवाय नैवेद्यासाठी बनवतोय म्हणून तेलाऐवजी साजूक तूपच घाला. तूपही जास्त लागत नाही. आता या आप्पे पात्रात चमच्याने पीठ सोडायचं. गॅस मात्र एकदम कमीच ठेवायचा आहे, कारण यामध्ये गूळ घातलाय त्यामुळे आप्पे करपू शकतात किंवा जास्त लालही होऊ शकतात, म्हणून गॅस कमीच ठेवायचा व यावर झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटं आप्पे वाफवून घ्यायचे आहेत. साधारण दोन तीन मिनिटांनी आप्पे चेक करूयात. तर पहा, आप्प्यांना मस्त सोनेरी रंग आलाय. उलटे करून आप्पे दुसऱ्या बाजूनेही छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
एक दोन मिनिटांनी दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस असे आप्पे भाजून झाले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेत. वरून कुरकुरीत, आतून मस्त मऊ जाळीदार अतिशय चविष्ट हे आप्पे लागतात. तुम्ही हे गोड आप्पे या नारळी पौर्णिमेला नक्कीच बनवून पहा. पटकन होतात आणि बनवायलाही सोपे आहेत. ओल्या खोबऱ्याचा, वेलचीचा छान स्वाद या आप्प्यांना येतो. शिवाय कमी वेळेत कमी साहित्यात अगदी झटपट हे आप्पे तयार होतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.